M T S twenty four Marathi news चॅनलला जी माहिती प्राप्त झालेली आहे, जे नेटची नेटची जी परीक्षा होती या परीक्षेमध्ये मोठा घोळ झालेला आहे आणि हा घोळ करत असताना जे पेपर माफियाच म्हटलं जाणार आहे, यांनी पेपर लीक केला आणि लीक केल्यामुळे जे टॉपरला आलेले विद्यार्थी होते एक प्रकारे त्यांच्यावर तो अन्याय झालेला आहे. त्या संदर्भात चाळीसगावमध्ये जेता सायन्स अकॅडमी आणि नीटचे जे विद्यार्थी संघटना आहे या संघटनेने याच्या विरोधात आ- बंड पुकारलेला आहे, एक प्रकारे आंदोलन छेडलेलं आहे. तरीसुद्धा यांच्यावर कश- कशा प्रकारे अन्याय झाला त्याविषयी आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आपलं नाव काय?
श्रीकांत दीपक सिंग मोरकर.
बरं, आपलं म्हणणं काय नेमकं?
आमचं म्हणणं एवढंच आहे सर की एन टी एने गुजरात, राजस्थान, त्याच्यानंतर बिहार अशा बऱ्याच राज्यांमध्ये नीटचा पेपर हा फुटलेला आहे. पोलिसांनी त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेले आहे, तरी सुद्धा एन टी ए म्हणतंय की पेपर हा फुटलेला नाहीये. विद्यार्थ्यांचा वेळ वाया गेला म्हणून त्यांना ग्रेस मार्क देण्यात आले. पण आपल्या राज्यात सुद्धा बरेच विद्यार्थी आहे ज्यांचा वेळ वाया गेलेला आहे, त्यांना कुठलीही ग्रेस मार्कांची संधी दिलेली नाहीये. या पूर्ण परीक्षेतच एकंदरीत हा खूप मोठा घोटाळा आहे. आमचं म्हणणं आहे, आम्हाला तर असं वाटतंय की पैसे घेऊन हा खूप मोठा घोटाळा केलेला आहे. ही पूर्ण परीक्षा प्रक्रियाच एक संशयित आहे. परत परीक्षा घ्यावी व विद्यार्थ्यांना, हुशार विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, अन्यथा उद्या भारताचे जे डॉक्टर घडतील, कारण ही परीक्षा भारतातली नाही जगातली सगळ्यात मोठी परीक्षा आहे, ते सगळे डॉक्टर पैसे देऊन झालेले असतील आणि एक दिवस हे लोकांना एक मेडिकल माफिया तयार होईल. सगळ्यांनी याच्यावर आवाज उठवला पाहिजे. हे जे गरीब विद्यार्थी दिवस रात्र मेहनत करताय, पेपर फुटल्यामुळे त्यांना साडेसहाशे मार्क भेटले तरी सुद्धा त्यांना या ठिकाणी एम बी बी एसचं सीट भेटत नाही. याला जबाबदार कोण आहे? मागच्या वर्षी सहाशे सहाशे सत्तर वर तीन हजार मुलं होते, यावर्षी पंधरा हजार मुलं, एका वर्षात बारा हजार पोरं वाढताय. बोर्डात सुद्धा एक टॉपर दोन टॉपर येऊ शकता. नीट सारख्या परीक्षेमध्ये सदुसष्ट टॉपर आले. कोणाला किती मार्क वाटले विचारायला गेलं तर त्याची यादी देत नाही, उडवा उडवीची उत्तरं देता, प्रेस कॉन्फरन्स घेता, पत्रकार लोक उत्तरं विचारता, उडवा उडवीची उत्तरं देता. हे सगळा जो अन्याय हा बंद झाला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना निवेदन आहे की त्यांनी या केंद्रीय यंत्रणेमध्ये, कारण हे एन टी ए केंद्राची यंत्रणा आहे, पाठपुरावा करून महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांवर जो अन्याय होतोय, भारतातल्या विद्यार्थ्यांवर जो अन्याय होतोय, याला वाचा फोडून दिली पाहिजे व हा पेपर कॅन्सल करून परत परीक्षा घेतलीच पाहिजे. एन टी ए चोर है.
एकंदरीत यांच्या बोलण्यावरून असं लक्षात येत आहे की महाराष्ट्रात जे सत्ताधारी आहेत एक प्रकारे त्यांनी गेंड्याची कातडी ओढलेली आहे, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या राजकारणाची धुंद उतरवून या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनात त्यांच्यावर समिती बसवून याचा निर्णय घ्यावा. आता जे संचालक आहेत जेताचे, आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, हां बरं, त्याविषयी अजून आपलं म्हणणं काय?
सर, आमचं म्हणणं एवढंच आहे की विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे, विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे, त्यांना न्याय भेटलाच पाहिजे, परीक्षा परत झालीच पाहिजे. आणि हे आमचं नाही तर सगळ्या भारतातल्या नीटच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आज आम्ही नीट असोसिएशन तर्फे व जेता क्लास तर्फे सर्व विद्यार्थ्यांतर्फे हे म्हणणं मांडतोय. हे सगळ्या विद्यार्थ्यांचं ज्यांनी प्रामाणिक मेहनत केली त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
पाहूया आता महाराष्ट्र शासन व केंद्र शासन याबद्दल काय निर्णय घेते हे पाहणं एक औचित्याचं ठरणार आहे.